मित्रांनो, मी ऑफिसमध्ये बसलो आहे आणि आत्ता जस्ट एक बिस्किट घेऊन आलो खायला. तर बिस्किट घेऊन आल्यानंतर मी लई दिवस झालं बिस्किट खातो आहे, पण मला आत्ता सध्या मी एक गोष्ट ऑब्झर्व केली. तर बिस्किटमध्ये तुम्हाला दाखवतो, मला प्रश्न पडला, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. हे बघा, याच्यावरती लिहिलं आहे CCREME, cream cream. पण ॲक्च्युअल क्रीमची खरी स्पेलिंग तर वेगळीच आहे. खरी स्पेलिंग तर ही आहे, ही आहे. तर जर खरी स्पेलिंग ती आहे, तर ही स्पेलिंग, ह्या स्पेलिंगचं रहस्य काय आहे नेमकं? तर स्पेलिंग डिफरंट चेंज दाखवून आपल्याला काय प्रोडक्ट विकलं जातं ह्याच्यामध्ये, काही समजा ना मला. तर ॲक्च्युअलमध्ये मग मी काय केलं, मी गुगल जेमिनायवरती गेलो. जेमिनायवरती गेल्यानंतर मी तिथं डिफरन्स टाकला की बाबा हा नेमका डिफरन्स काय आहे. तर त्याच्यामध्ये डिफरन्समध्ये दाखवलं जातं आहे की ही जी क्रीम आहे, ही क्रीम, हे बघा, हे काय लिहिलं आहे, cream is the fat coming from cow milk and collected using centrifugal skin, काय स्किमर्स इन डिझायर्स. म्हणजे इनडायरेक्टली हे गाईच्या ह्याच्यापासून बनणारी क्रीम आहे ती. आणि आता ही जी आहे ती ही कशापासून बनती, तर ह्याचा मी स्क्रीनशॉट लावतो तिथं. त्याच्यात लिहिलेलं आहे की फॅक्ट, तर ॲक्च्युअल ते दुधाचं नाही आहे, तर ते आहे वनस्पती ऑइल, म्हणजे व्हेजिटेबल प्लांट्सपासून आलेलं ऑइल आहे. म्हणजे त्याच्यापासून ती बनली जाते क्रीम. त्याच्यामुळे यायला हे अवघडच आहे यार. म्हणजे आपल्याला खायला काय क्रीमच्या नावाखाली क्रीम क्रीम म्हणून आपल्याला खायला घातलं जातं हे, आणि आपण बिंदास खातोय, आपल्याला कळत नाही. USमध्ये ह्या क्रीमचं नाव आहे ना, ते बंद आहे तिथं. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे की क्रीम म्हणून तुम्ही विकायचं नाही, तर क्रीम म्हणून विकायचं. पण आपण ही दुधाची क्रीम हे करतो नाही का, समजतो. आणि तिथं पण ॲडव्हर्टायझिंगमध्ये वगैरे पण दूधच दाखवलं जातं. विचार करा, कसला मोठा घोळ केला जातो आहे आपल्यासोबत, लय मोठा घोळ केला जातो. आता प्रश्न पडला मला, हे खावावं का नाही खावावं? मला ती गोष्ट समजली की जर काही पण खायला घ्यायचं असेल, काही पण बिस्किट असो किंवा काही असो, आपल्याला आजकाल लय फसवलं जातं आहे. त्याच्यामुळं काही पण खायला घ्यायचं म्हणलं तर बघूनच घ्यायचं. एक्सपायर आहे नाही आहे तो तर विषय वेगळाच, पण आपल्याला काय खायला घातलं जातं आहे हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आणि आपलं गव्हर्मेंट तर काय करते त्याचं त्यालाच माहिती. मे बी याला काहीतरी सरोगेट टाईप चालला विषय, जसं की दारू विकली जाते, नाही का, इम्पेरियल ब्ल्यू CD फिडी, परत सोडा म्हणून दारू विकली जाते, तसाच प्रकार झाला हा पण. म्हणजे व्हेजिटेबल ऑइल आपल्याला ह्या क्रीमच्या नावाखाली खायला घातलं जाते, जे की शरीरासाठी खूप घातक आहे, खूप जास्त घातक आहे. म्हणजे नाही का, जर जास्त कन्झ्युम केलं, जास्त सारखं सेवन केलं तर आपली वाट लागू शकते, आपल्या बॉडीमध्ये कोलेस्ट्रॉल वाढू शकतं, अशा गोष्टी बऱ्याच आहेत. तर हा मला खूप मोठा प्रश्न पडला आणि तुम्ही न बघता जर घेत असाल तर हा विचार केला का तुम्ही कधी? मला कमेंटमध्ये सांगा.